Eknath Shinde हे मुख्यमंत्री व्हावे यासाठी आग्रह धरण्यात येतोय. त्या संदर्भात आता Eknath Shinde यांनी ट्विट केलेलं आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde हे आता या ठिकाणी Eknath Shinde हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावे यासाठी आता घडामोड सुरू झालेली आहे. दिल्ली वारी सुरू झालेली आहे. devendra fadnavis हे दिल्लीमध्ये आहेत, तर शिंदे सुद्धा आता या ठिकाणी दिल्लीमध्ये पोहोचतील. शिवसैनिकांनी अकोला ते शेगाव या ठिकाणी आता वारी काढलेली पाहायला मिळतेय. राजराजेश्वर मंदिरात जलाभिषेक करण्यात आलेला आहे. शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी वारी काढण्यात आली आहे. शिवसैनिकांनी अकोला ते शेगाव अशी वारी काढली. आज maharashtra चा मुख्यमंत्री कोण हे ठरणार आहे.